नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार? बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न आहे. तो पूर्णपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. पूर्ण माहिती बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सविस्तर जाणून घेऊ सातवा हप्ता कधी मिळणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता कधी मिळणार, संपूर्ण माहिती बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांची वाट बघणं चालू आहे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार. बऱ्याच शेतकऱ्यांची तंगी चालू आहे आणि या तंगीमध्ये शेतकरी फक्त आता एकच आतुरतेने वाट बघत आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया कधी येणार तो सातवा हप्ता, कधी शेतकऱ्याची प्रतीक्षा संपणार, पूर्ण माहिती बघायला मिळेल फक्त या व्हिडिओमध्येच. तर चला सविस्तर बघूया कोणती आहे ती माहिती आणि सातवा हप्ता कधी येणार. डीबीटी मार्फत तुम्हाला हप्ता टाकण्यात येणार आहे, पण डीबीटीचं बटन राज्य सरकार कधी दाबणार ही पूर्ण माहिती बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला करूया सुरुवात. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला कळवा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आम्हाला नक्की सांगा. तर चला, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता खात्यात कधी जमा होणार, लाखो शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर चला तीच मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चलो करूया सुरुवात, कधी येणार सातवा हप्ता सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आता काळजीपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, सातवा हप्ता कधी जमा होणार, कृषी विभागा माध्यमातून ही माहिती आलेली आहे. सातवा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये ही चिंताजनक बातमी पसरत होती की आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येणार नाही, योजना बंद होणार, तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो शेतकरी मित्रांनो, काळजी काय करू नका, लवकरात लवकर सातवा हप्ता जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली गेलेली आहे. आता ऑगस्ट महिना संपलेला आहे, आता सप्टेंबर महिना चालू झालेला आहे आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसा जमा होईल. आता तुम्हाला सांगू इच्छितो, 8 दिवसाच्या आत राज्य सरकार कधी पण डीबीटीचं बटन दाबू शकतं आणि तुम्हाला तर माहीतच आहे, राज्य सरकारने जसं डीबीटीचं बटन दाबलं तसं तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होतो. आता या अंदाजानुसार या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरण चालू होणार आहे. घोषणा लवकरात लवकर होणार आहे. जशी घोषणा होईल तसं आम्ही डबल एकदा व्हिडिओ बनवू, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणं खूपच जरुरी आहे. पण या ठिकाणी अपडेट बघून घ्या कशी आलेली आहे. विभागाच्या माहितीनुसार या ठिकाणी असं सांगितलं गेलेलं आहे, सातवा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आता काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, सप्टेंबरचा पहिला आठवडा आता उद्यापासून चालू होईल आणि उद्यापासून 8 दिवसात कधी पण तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकतो, याची तरतूद घ्या. तुम्हाला कधी पण तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसू शकतो. राज्य सरकार कधी पण डीबीटीचं बटन दाबू शकतं. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.